किंवा अजून काही त्यांच्याकडे पुरावे असतील, त्यांना काही सांगायचं असेल, घटना घडल्या घडल्या कदाचित माणूस त्या दुःखात असतो किंवा त्या वेदनेच्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आठवत नाहीत, पण नंतर काही पुरावे असतील किंवा माहिती सांगायची असेल तर ती याच्यामध्ये आपण ॲडिशनल करून घेऊ शकतो आणि म्हणून तशा पद्धतीच्या सूचना ह्या पोलीस विभागाला दिलेल्या आहेत. याच्यामध्ये बी एन एस अंतर्गत सर्व कलम ही या गुन्ह्यामध्ये नोंदवलेली आहेत. दुसरी गोष्ट, या सगळ्यांमध्ये या कलमांमध्ये जर पहिल्या दिवसापासून पाहिला तर पाच आरोपींवरती गुन्हा नोंद होता, त्याच्यापैकी तीन आरोपी अटकेत होते, दोन आरोपी फरार होते. आज सकाळी सुद्धा मी ट्विट केलं आणि आपण सगळ्यांनी देखील ती माध्यमातून बातमी चालवली की जे फरार दोन आरोपी होते, म्हणजे याच्यामध्ये दीर आणि सासरा असेल, तर त्यांना आज सकाळी पहाटे अटक करण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांची स्वतःची जी टीम असते ती ती कार्यरत असतेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन सायबरची असेल, क्राईमची असेल आणि अँटी गुंडा टीम असेल ती सुद्धा यामध्ये इन्क्लूड होती, जेणेकरून आरोपीचा फरार आरोपीचा तपास करता येईल. तर या सगळ्यांमध्ये खरं ही आपल्या माध्यमातून माझ्याबरोबर काही पोलीस अधिकारी येणार होते किंवा एस पी ऑफिसला ही बैठक होती, त्याच्यामुळे बाळासंदर्भातला घटनाक्रम की बाळ देतानाचा घटनाक्रम किंवा याच्यामध्ये काय झालं, तर बाळ वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यापूर्वी सकाळी मी एक तास अगोदर ट्विट करून आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिली होती. सी डब्ल्यू सीच्या माध्यमातून ही प्रोसेस पूर्ण करून बाळ आईवडिलांच्या ताब्यात दिलं, पण त्याच्या संदर्भातले अनेक प्रश्न आपले जे होते ते संबंधित पोलीस आणि सी डब्ल्यू सी हे आपण बोलवले होते, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर देता येतील. यामध्ये ही घटना घडल्यापासून बऱ्याचशा गोष्टी विचारल्या जातात किंवा अनेकांच्या मनामध्ये शंका असेल, अनेक अफवा पसरवल्या जातात, म्हणून मला आवर्जून सांगायचंय, सहा अकरा दोन हजार चोवीसला करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेल केला होता. हा मेल होता अकरा वाजून पन्नास मिनिटाचा रात्री, आणि अकरा वाजून पन्नास मिनिटाचा रात्री मेल आल्यानंतर, हा सहा तारखेचा मेल आल्यानंतर राज्य महिला आयोगाने त्याच्यावरती संबंधित पोलीस स्टेशनला पाठवून याच्यामध्ये कारवाई करण्यासाठी त्या सूचना दिल्या होत्या. हा राज्य महिला आयोगाची तक्रार अर्ज आहे आणि करिश्मा हगवणे यांची तक्रार,
करिश्मा हगवणेचा काय संबंध मेल करायचा?
मी तेच सांगते, आमच्याकडे दोन दोन क्रॉस कंप्लेंट होती.
ओके, क्रॉस आहे.
तर पहिली ही तक्रार,
परफेक्ट.
तर ह्याच्यामध्ये ही तक्रार आल्यानंतर आम्ही ती तक्रार होती, ती जी तक्रार होती ती त्यांच्या भाऊ, भाऊजय आणि घरातल्या लोकांच्या विरोधात होती. त्याच दिवशी आमच्याकडे दुसरी तक्रार आली सहा अकरा दोन हजार चोवीसलाच.
त्याच दिवशी तक्रार आली ती होती मेघराज जगताप म्हणजे मयुरी हगवणे म्हणजे मयुरी जगताप यांच्या भावाने आमच्याकडे त्याच दिवशीची तक्रार केली होती सहा अकरा दोन हजार चोवीसला. ती तक्रार केल्यानंतर आम्ही त्या अनुषंगाने सात तारखेला साडे अकरा वाजता म्हणजे सहा तारखेला तक्रार ह्या दोन्ही आल्या, एकाच दिवशी दोन्ही तक्रारी लागोपाठ आल्या आणि सात तारखेला या दोन्ही तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशनला पाठवून त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाने तक्रारदारांना पत्र पाठवलं, पोलिसांनाही पत्र पाठवलं आणि याच्यामध्ये कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि म्हणून सहा अकराला त्या दिव ज्या दिवशी तक्रार आली त्या दिवशीची चारशे पंच्याऐंशीची एफ I ही ज्यांनी तक्रार दाखल केली होती त्यांच्या म्हणजे एक तक्रार होती ती करिश्मा हगवणे यांच्यासाठीची एक एफ I R ती आणि दुसरी होती ती मेघराज जगताप यांनी जी आमच्याकडे तक्रार दाखल केली ती होती ती मयुरी जगताप यांच्यासाठीची त्याच दिवशीची त्यांच्यासाठीची एक एफ I R. या दोन्ही एफ I R आणि या दोन्ही तक्रारी म्हणजे ही या दोन एफ I R आहेत या दोन्हीच्या संदर्भातल्या तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशननी घेतलेल्या होत्या आणि त्यांच्या तक्रारी या दोन वेगवेगळ्या एफ I R ह्या त्यांच्या क्रॉस कंप्लेंट एकमेकांच्या विरोधात सात तारखेला बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या होत्या. क्रॉस कंप्लेंट असल्यामुळे या संबंधित पोलिसांनी त्यांना तक्रारदार जे दोन्ही होते ते कुटुंबातले एकमेकांविरोधातच तक्रारी असल्यामुळे कौटुंबिक वाद हा काउन्सिलिंग करून मिटवावा याचा प्रयत्न आणि कोणत्याही डीव्हीच्या केसेस आल्या तर सुरुवातीला तीन काउन्सिलिंग कंपल्सरी भरोसा सेलच्या माध्यमातून केले जातात, त्याच्यामुळे पोलिसांच्या माध्यमातून याच्यासाठी काउन्सिलिंगसाठी हे कुटुंब बोलवलं होतं. आता ह्याची पुढची माहिती तुम्हाला द्यायची म्हणून मी आयोग आणि ते तपास अधिकारी ह्या त्या ठिकाणी होते, पण आपल्या आग्रहाखातीर या ठिकाणी मांडते. मला परत एकदा तपास अधिकारी आल्यानंतर की नक्की काय झालं हे पोलिसांच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगता येईल. तर या घटनेमध्ये या दोन्ही बऱ्याच जणांचा एक अफवा म्हणजे मला आश्चर्य याच्यासाठी वाटतं, त्या सगळ्या घटनांमध्ये सुरुवातीपासून आयोगाकडे ज्या तक्रारी आल्या हे पहिल्या दिवसापासून मी मांडलं आणि घटनेचं गांभीर्य ओळखून कोणतीही तक्रार वैष्णवीच्या संदर्भात आयोगाकडे नव्हती, पण घटना घडल्यानंतर सुमोटो करत पहिल्या दिवसापासून खऱ्या अर्थाने या घटनेला जर वाचा फोडली असेल तर आयोगाच्या माध्यमातून आम्ही ती तक्रार आपल्यापर्यंत पाठवली होती आणि सुमोटो दाखल करून हा घटनाक्रम आणि याच्यावर कारवाई करावी असं सविस्तर आपल्याकडे आम्ही देत होतो. तरी सुद्धा मला असं वाटतंय की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तपास अधिकारी असतील यांनी चांगल्या पद्धतीचा तपास तर केलेलाच आहे. बाळाला पालकांकडे सुपूर्त करत असताना ही कोर्ट प्रोसिजर होती, याच्यामध्ये सर सी डब्ल्यू सीच्या प्रोसेसच्या माध्यमातून पोलिसांनी केलेली कारवाई आणि आपल्यापर्यंत दिलेली माहिती ही ही मी सविस्तर आपल्यापर्यंत मांडलेली आहे. आणि एकंदरच ह्या सगळ्या घटनेमध्ये आता पालकांचं जे म्हणणं आहे की याच्यामध्ये अजून काही ॲडिशनल गुन्हे दाखल करायचे तर पोलिसांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की पोलिसांनी त्यांचं काय म्हणणं असेल, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यावे, सप्लिमेंटरी सेक्शन म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घेता येतील. मग या सगळ्यांमध्ये हे मांडत असताना मला काही गोष्टी आवर्जून नमूद करायच्या आहेत, ते म्हणजे बऱ्याच वेळा प्रश्न हा येतो की अशा घटना घडत असताना आपण खरं तर बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे, हुंडाबंदीच्या विरोधातला कायदा आहे आणि गर्भनिदान चाचणी P S C P P C P N D T ॲक्टनुसारचा कायदा आहे. मग हे कायदे असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात घटना घडतात. काल देखील गंगापूरमध्ये, नाशिकच्या गंगापूरमध्ये एक हुंड्यासाठी त्या महिलेने आत्महत्या केली. मी स्वतः आयोशी बोलले. तर खरं तर हुंड्याची मागणी करत असताना ज्या पद्धतीचा मानसिक शारीरिक छळ केला जातो आणि त्याच्यामुळं या महिला आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. तर आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला आवर्जून सांगायचं आहे की हुंडा प्रतिबंध कायदा आहे, बालविवाह आणि गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा आहे. बालविवाहाच्या विरोधातला कायदा असूनही सगळ्यात जास्त बालविवाह हे महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये होताना दिसतात. गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा असताना सुद्धा जर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या शहरात जर गर्भनिदान चाचणी झाली नाही तर आपण शेजारच्या जिल्ह्यात जाऊन गर्भनिदान चाचणी करतो, शेजारच्या राज्यात जाऊन गर्भनिदान चाचणी करतो आणि जर मुलीचा गर्भ असेल तर त्या मुलीची हत्या करतो. एकंदरीत सांगायचं काय, एका बाजूला कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करत असतं, आपल्यासाठी कठोर कायदे आहेत, पण आपण ते कायदे मोडण्याकडे जास्त कल आहे का असा प्रश्न पडतो. आपल्या माध्यमातून मला आवर्जून विनंती करायची, हुंडा देणं आणि घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे, त्याच्यामुळे कुठेही हुंड्याची मागणी केली तर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याच्या संदर्भातला गुन्हा नोंद करा. अनेक वेळा आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना अनेकांचं म्हणणं होतं, तुमच्या माध्यमातून म्हणते की महिला आयोगाच्या माध्यमातून आतापर्यंत मी आल्यापासून साडेतीन वर्षामधील केसेसचा डेटा मला आवर्जून तुमच्याकडेपर्यंत मी पोहोचवते. पस्तीस हजार नऊशे एकाहत्तर केसेस ह्या माझ्या राज्य महिला आयोगाकडे आल्या, त्यापैकी पस्तीस हजार म्हणजे माझ्या मुख्य कार्यालयात फक्त आलेल्या, बाकीच्या समुपदेशन आमच्या सेंटरमध्ये आलेला, पुण्याच्या शाखेमध्ये आलेल्या ह्या सगळ्या केसेस वेगळ्या आहेत. बांद्राच्या मुख्य कार्यालयामध्ये आलेल्या एकूण केसेस आहेत पस्तीस हजार नऊशे एकाहत्तर, त्यापैकी पस्तीस हजार दोनशे ब्याऐंशी केसेस आम्ही ह्या निकालात काढलेल्या. ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो राज्य महिला आयोग काय करतंय, आयोगाच्या माध्यमातून किती केसेस निकालात निघतात, त्यांच्यासाठी आवर्जून हा डेटा आहे. खरं तर मला हा डेटा दाखवायची गरज नव्हती, पण चिल्लरचा दोन दिवसात जास्त आवाज यायला लागला, त्याच्यामुळे हे दाखवणं गरजेचं पडलं. ज्यांना आयोगाच्या माध्यमातल्या अची सुद्धा माहिती नसती अशांना माझी तुम्हाला विनंती की अशांना प्रश्न विचारण्यापेक्षा मला प्रश्न विचारा. जे या प्रक्रियेमध्ये कुठे सुरुवातीपासून नव्हते, जे प्रशासनाशी संबंधित नाही आहेत, जे विभागाशी संबंधित नाही आहेत, जे पोलीस यंत्रणाशी संबंधित नाही आहेत, जे सी डब्ल्यू सी सी संबंधित नाही, जे आयोगाशी संबंधित नाही आहेत, अशा लोकांकडे आपण प्रश्न विचारल्यानंतर कदाचित त्यांना फार मोठी उत्तरं, लांबलचक प्रबंध लिहिल्यासारखी उत्तरं देतात आणि खरी माहिती कोणतीच नसते. म्हणून यांच्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात हा सगळा लेखाजोगा मांडण्याचं हे एकच कारण होतं. त्याचबरोबर मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं मला यशोमती ठाकूरांचं आवर्जून तुम्हाला हे ट्विट पोस्ट दाखवायची आहे. त्यांनी काल ही पोस्ट केली, ही घटना घडल्यानंतर काल ही पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये लिहिले, आम्ही सगळेजण vaishnavi hagawane यांना म्हणजे न्याय मिळाला पाहिजे, त्वरित पकडण्याची निपक्षपाती चौकशी करण्याची मागणी कर असं आहे असं लिहिलंय. आणि खाली लिहिलंय की या माध्यमातून खरं तर महिला आयोगाने लक्ष घातलं पाहिजे, काय केलं पाहिजे काय, असं बरंच त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका मांडली आहे. मला यशोमती ठाकूर ह्या माजी महिला मंत्री आहेत, एका महिला मंत्र्यांनी जबाबदारपणे वक्तव्य केलं पाहिजे होतं. आयोग काय करतंय हे त्यांना माहीत नाही. त्या सहा दिवसानंतर भानावरती आल्यानंतर काल एक पोस्ट करतात की वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि मग त्या संदर्भात त्या बोलतात. तर मला सांगायचं होतं, एका जबाबदार व्यक्तीने आपण काय वक्तव्य करतोय, काय लिहितोय हे जबाबदारपणाने मांडायला पाहिजे होतं आणि माहिती घ्यायला पाहिजे होती. निश्चितच त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा तर राज्य महिला आयोग निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. या घटनांमध्ये दोन दिवसाच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवच्या दौऱ्याच्या निमित्तानं मी कराड, सातारा, महाड अशा दौऱ्यामध्ये होते. ज्या दिवशी जनता दरबार होता, म्हणजे मी पुण्यातला जनता दरबार करून कराडकडे जाताना मला पत्रकारांचा फोन आला की तुम्ही आमच्या आजच्या लाईव्ह शोमध्ये येताल का? तर मी सांगितलं मी आत्ता जनता दरबारमध्ये आहे, माझ्याकडे साडेपाचशेपेक्षा जास्त केसेस आहेत आणि प्रवासामध्ये मला शक्यता रेंजचा प्रॉब्लेम होतो, कमी वाटते. तर तरीसुद्धा मला त्यांनी सांगितलं तुम्ही जिथं कुठे असाल तिथं या, आपण या माध्यमातून लाईव्ह जॉईन होऊ. आठ वाजताच्या लाईव्हमध्ये आठ वाजल्यापासून जॉईन करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही कुठेही जॉईन होऊ शकलो नाही. साडेआठ वाजता थोड्या वेळासाठी कनेक्टिव्हिटी आली, जॉईन झालो. कराडच्या भागात असताना प्रचंड पाऊस, वायफाय कुठेही नव्हतं किंवा रेंजचा प्रॉब्लेम असताना. आणि या चर्चेत मी सुरुवात करण्यापूर्वीच किंवा मला कनेक्टिव्हिटी मिळण्यापूर्वीच मला ती कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे मी कनेक्ट होऊ शकले नाही. पण त्याच्या माध्यमातून झालेली चर्चा किंवा त्याच्यावरती झालेली टीका, मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की ज्या पद्धतीने बोललं गेलं तो भाषेचा स्तर हा फार खालवलेला होता. मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, वैष्णवीला न्याय देणं ही आपली भूमिका महत्त्वाची होती. आणि पहिल्या दिवसापासून मी स्वतः जर सुमोटो केला असेल, या केसमध्ये मी आयोगच्या संपर्कात असेल, मी स्वतः याच्या कारवाईचा पाठपुरावा करत असेल, तर प्रत्येक ठिकाणी तुमच्याशी येऊन संपर्क साधण्याचं जितकं माझं उत्तरदायित्व आहे तितकंच की भाषेचा स्तर सुद्धा आपला चांगला असला पाहिजे, हे मला आवर्जून या माध्यमातून सांगायचं आहे. वैयक्तिकरित्या कोणीही टीका करत असेल तर त्यांना मला या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, वैयक्तिक टीकेची उत्तरं ही मला सुद्धा देता येतात, पण ते संस्कार आमच्यावरती नाही आहेत.
तर ताई, थेट आरोप केला विरोधकांनी, तुमच्यावरती
कामात एक एकच मिनिट एकच मिनिट. कामाच्या माध्यमातून हे सगळं करत असताना आवर्जून मला सांगायचं आहे की आयोगाने आयोगाची प्रतिभा फार मोठी आहे, त्याची गरिमा फार मोठी आहे, आयोग आयोगाच्या पद्धतीने काम करते आणि म्हणून मला आज हा कागद दाखवावा लागला की पस्तीस हजार केसेसचा निपटारा हा फक्त एका केंद्रातून होतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या केंद्रातून केला तर लाखाच्या वरती केसेस आम्ही यांचा निपटारा केलेला आहे. त्याच्यामुळे आयोगाची भूमिका ही मी तुमच्यासमोर मांडली. तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर विचारा.
काही थेट तुमच्यावरती आरोप केलेला आहे, काही थेट तुमच्यावरती आरोप केला अकार्यक्षम आहे, तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाकडून राजकीय दबाव होता म्हणून सगळी प्रोसेस लेट झाली असा थेट आरोप विरोधक करतात.
ताई, मयुरी जी मोठी सून आहे,
विरोधकांचं काम विरोध करणं असतं आणि विरोधकांनी आमच्यावर टीका केली तरच त्यांना प्रसिद्धी मिळू शकते, तरच त्यांची बातमी होऊ शकते आणि म्हणून विरोधक टीका करतात. विरोधकांच्या टीकेला एकच उत्तर आहे, मला असं वाटतं की जो सुमोटो मी दाखल केला होता तो विरोधकांना सुद्धा माहीत नव्हता. विरोधक काल परवा बोलायला आलेत. पहिल्या दिवशीचा जो सुमोटो होता आणि त्या माध्यमातून कारवाई करा असं पोलीस स्टेशनला पत्र आणि स्वतः माझा पाठपुरावा आहे. जर कोणताही राजकीय दबाव असता तर सुरुवातीला सुमोटो केला नसता. सुमोटोच्या केसमध्ये मी स्वतः अर्जदार आहे या केसमध्ये. त्याच्यामुळे आणि ज्या ज्या वेळेस माझ्याकडे तक्रारी आल्या, सहा अकराच्या दरम्यान दोन्ही तक्रारी आल्या, ह्या दोन्ही महिलांच्या तक्रारी होत्या. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी दोन्ही महिला ह्या तक्रारदार असल्यामुळे, महिलांच्या संदर्भातला विषय असल्यामुळे आमच्याकडे भरोसा सेलच्या माध्यमातून कुटुंबाचा विषय असेल, कौटुंबिक विषय असेल, शेवटी कुटुंब हे समाजाचा पाया आहे आणि हा पाया टिकला तर कुटुंब व्यवस्थित चालेल म्हणून समुपदेशनाच्या माध्यमातून काउन्सिलिंग करून कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आणि म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये सुद्धा सहा तारखेला आलेल्या केसेस सात तारखेला आपण एफ आय आर करतोय, सहा तारखेला आलेल्या केसेससाठी सात तारखेला मेल पाठवून कारवाई करण्याच्या सूचना देतोय. चोवीस तासातली तत्परता ही राज्य महिला आयोगाची आणि म्हणून विरोधकांनी केलेले आरोप हे मी खोडून काढते, त्याला फारसं महत्त्व नाही. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आहेत.
ताई, महत्वाचा प्रश्न असा आहे की मयुरी जगताप जे आहे, जी मोठी सून आहे, तिचे फोटो देखील होते की तिला रक्तबंबाळ होस्तोवर, कपडे फाटोस्तोवर मारलं.
जी मोठी सून आहे मयुरी, त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत.
तुम्ही म्हणताय मेलद्वारे तिच्या भावाची तक्रार आली, जर त्यावेळेसच कडक कारवाई पोलिसांनी केली असती तर आज वैष्णवी आपल्यात असते असं वाटत नाही?
म्हणूनच तीच एफ आय आर मी तुम्हाला दाखवली की ही
F I F I R आहे,
पुढे काय ताई, पुढे
तेच तेच मला तुम्हाला
पण कारवाई काय केली त्याच्यावर ताई?
काही झालं नाही, वर्षापेक्षा जास्त काळ होता आणि त्यांच्याच घरातल्या
पोलिसांनी कारवाई काय केली हे महत्वाचं आहे.
एक एक छोटा
एका मुली
म्हणजे महिला
प्रश्न आहे, महिला
त्यांच्याच घरातल्या मुलीला आत्महत्या करावी लागते.
आयोग आलेल्या तक्रारी फक्त पोलिसांना फॉरवर्ड करण्यापुरतंच काम करेल का?
एकाने विचारा, एकाने विचारा ना, एकाने विचारा.
ताई त्याच्यावरती काही फॉलोअप झाला नाही, त्यांच्याच घरातल्या सुनेला आत्महत्या करावी लागली, तेव्हा ती झाली असती तर हे झालं नसतं.
सहा हा बस ते तुमचा कंप्लायन्स जो आहे, थांबा, त्या तुमचा कंप्लायन्स जो आहे तो सात तारखेच्या मेल नंतर परत कधी कधी ते जरा सांगा. या केसमध्ये मयुरीचा सात तारखेला महिला आयोगाने पहिला कंप्लायन्स केलाय पोलिसांबरोबर, त्याच्यानंतरचा फॉलोअपचा कंप्लायन्स कधी कधी झालाय?
हो, एक मिनिट. महिला आयोगाचं काम महिला आयोगाकडे आलेल्या तक्रारी ज्या असतात त्या संबंधित विभागाला पाठवून त्याच्यावर कारवाई करण्याचं असतं. एफ आय आर दाखल करणं हे पोलिसांचं काम आहे आणि एफ आय आर दाखल केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे पुरावे येतील ते विधी सेवा प्राधिकरणाकडे सादर करून त्याचा निकाल कोर्टाने देणं अपेक्षित असतं. एकच काम एकच विभाग कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळे आयोगाची जबाबदारी आहे. आयोगाकडे तक्रार आली, ती तातडीने पोलिसांकडे पाठवली, पोलिसांनी एफ आय आर केले, इथपर्यंत काम केल्यानंतर पुढची जबाबदारी विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून कोर्टाच्या प्रोसेसची आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आयोगाने सांगितल्यानंतर एफ आय आर दाखल झालेले आहेत.
दुसरी गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगत होते, ही प्रेस दीड वाजता एस पी ऑफिसला Paud police station, Bavdhan police station, P C M C police आयोग हे सोबत असताना मला तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर देता आलं असतं, पण तुमच्या आग्रहाखातीर मी तिकडची प्रेस सोडून इथं बसले. माझ्याबरोबर कोणतेही अधिकार नाही आणि म्हणून मला आवर्जून हे सांगायचं होतं की काही काही गोष्टी त्यांच्याकडच्या आहेत. संबंधित तपास अधिकारी दोन हजार चोवीसमध्ये केलेले तपास, दोन हजार पंचवीसमध्ये वर्ग झालेलं पोलीस स्टेशन आणि त्या अंतर्गत त्यांनी काय भूमिका घेतली हे मला ते असताना जास्त चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगता आलं असतं.
एनसीआरबीच्या डेटा
याच्यामध्ये एकच विषय असा होता की आयोगाने काही केलं नाही हे सांगण्यासाठी मी आले. एका संविधानिक पदावरती काम करत असताना प्रामाणिकपणे त्या खुर्चीला न्याय देत असताना चोवीस तासाच्या आत आम्हाला दिवसभरात साडेतीनशे चारशे तक्रारी येतात. या आलेल्या तक्रारींमध्ये चोवीस तासाच्या आत मेल करून ती तक्रार दाखल करून एफ आय आर दाखल केलेली आहे. ही तत्परता मला तुम्हाला सांगायची. जर मेल आला असता, तक्रार आली असता आणि दुर्लक्ष केलं असतं तर गोष्ट वेगळी होती. यामध्ये सुमोटो दाखल केला आहे. दोन सहा अकराच्या केसेसमध्ये एका दिवसामध्ये एफ आय आर दाखल केली आहे. आता मला परत पोलिसांना जाऊन मी विचारते आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं त्यांच्याबरोबर बसून आपण चर्चा करू, पण मी त्यांच्याकडून माहिती घेऊन परत तुम्हाला माहिती.
मग महिला आयोगाचं काम फक्त मेल करणं एवढंच आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कंप्लायन्स
म्हणजे आलेले मेल मेल
पुढे
करणं,
फॉरवर्ड
पुढे त्याचा फॉलोअप
फॉलोअप
करणं एवढंच काम आहे का?
काय घेणं किंवा तक्रारीचा काही निकाल लागला का, कन्व्हिक्टेड कन्व्हिक्शन मिळात झालं का त्याच्यात?
फॉलोअप करणं हा तुमचा पार्ट नाही असं तुम्ही म्हटला, तर तुम्ही आतापर्यंत आलेल्या या पस्तीस हजार तक्रारींचा जो निपटारा केलाय तो फक्त मेलवरच केलाय, म्हणजे मेल करून.
आणि महत्वाचं काही मयुरी मयुरी जगतापनी ऑन रेकॉर्ड अशी माहिती दिली.
आमच्याकडे तुम्ही कदाचित आम्हाला थोडंसं फॉलोअप करा राज्य महिला आयोगाला आणि कमिशनला. दर जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा निहाय जनसुनावणी घेतो, जी आजपर्यंत आयोगात झाली नाही. त्या जिल्ह्यात गेल्यानंतर आम्ही बसताना कलेक्टर